जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, welcome back to our channel. आणि माहीत नाही फाल्गुनीने व्लॉग स्टार्ट केला की नाही केला, पण अ, आज खूप दिवसानंतर व्लॉग स्टार्ट केला आहे ह्या टाईमला, कारण अ, काहीतरी अनाऊन्समेंट आहे आणि खूप दिवसापासूनची जी प्लॅनिंग आहे आमची अ, ती आता सानिध्यात आणण्याची अ, वेळ आलेली आहे. कारण अ, एक दोन वर्षापूर्वी म्हणजे लग्नानंतर आम्ही असं ठरवलेलं की आम्ही जायचं जायचं जायचं. सो फाल्गुनीला अ, जायचं होतं खूप सारे देवस्थान बघायला, जे की तिने अ, की- बघितले नव्हते. मी माझे झालेत. अ, मग आमची प्लॅनिंग चाललेली चालली चाललेली, मग ज्ञाना झाली, ज्ञाना झाले, मग तर पॉसिबल नव्हतं. पण आम्ही आवर्जून ह्या महिन्यात असं ठरवलं की नाही जायचं म्हणून, कारण की अ, खूप दिवस तसेच चाललेले आहेत आणि किती दिवस गेलो पण नाहीत कुठे. सो कुठे नाही तर मग अशी अ, एक ट्रिप आम्ही छोटीशी काढली आहे. अ, तुम्हाला अ, दिवसेंदिवस म्हणजे अ, आम्ही ज्या दिवशी निघू त्या दिवशी तुम्हाला अपडेट मिळेल किंवा आदल्या दिवशी अपडेट मिळेल की आम्ही कुठे कुठे जाणार आहोत. तर अ, ज्या ज्या देवस्थान ठिकाणी आपण आपली यूट्यूब फॅमिली, जी की अभुनीची फॅमिली आहे, अ, ती जिथे कुठे राहते, आपण सगळे नक्कीच भेटू आवर्जून. आम्हाला भेटायला खूप आनंद होईल की प्रत्येकजण अ, अ, आम्ही त्यांच्या इकडे जाऊन त्यांना भेटतो ते. सो स्टेट येऊन तुम्हाला अ, आम्ही सांगूच कुठे कुठे जाणार आहोत. तर डेस्टिनेशनचा एक मी मॅप चार्ट तयार करतोय, तो चार्ट आम्ही यूट्यूबवर टाकू किंवा इन्स्टावर टाकू. अ, आणि भेटायला खूप आनंद होईल आम्हाला. खूप दिवसानंतर असं अ, निघालोत आणि अ, भेटणार सुद्धा आहोत. सो
सो आज येणार आहे अ, दिदा येणार आहे. ऑलमोस्ट टू टू वीक्स नंतर येणार आहे आणि ज्ञाना फुल एक्सायटेड आहे. आता लपत होती उशांच्या मागे. मला बोल, मी का लपते? बोलते दिदा येणार आहे. मी अजून वेळ आहे दिदाला यायला. दिदा तू भातू खाऊन निन्नी केली, त्यानंतर दिदा येणार आहे. ठीक आहे. तू कसं बॉक करशील दिदाला? कशी करशील? लपणार आहे का तू? कुठे लपणार आहेस? अच्छा, तिथे लपणार आहे का? आणि काय करणार आहेस? भोग करणार आहे. सो ज्ञाना फुल एक्सायटेड आहे दिदाला welcome करायला, हे ना ज्ञाना? आणि आज आहे संकष्टी, तर थोडंफार जेवढं काही शूट करता येईल तेवढं शूट करतो, है ना? आणि आई बाप्पा ॲक्च्युली गेले आहेत अम, इथे कोल्हापूरला. अं, मार्गशीर्ष महिन्यात आई तिथे दर्शन मस्तपैकी त्यांचं कोल्हापूर बाळूमामा अं, छान दर्शन झालेलं आहे. है ना नानू? तर ते बाय इव्हनिंग आपल्याला जॉईंट होतीलच. आज आम्ही घरात एकटेच आहोत.
ना. तर ज्ञाना फुल एक्साइटेड आहे तिचे न्यू न्यू टॉईज दाखवायला, कपडे दाखवायला. दिदाला भरपूर दिवस भेटली नाही ना. काय काय दाखवशील तू दिदाला? खेळणी आणि अच्छा कापाला काय ते फ्रुट्स आणि व्हेजिटेबल आहेत ना. हा, दीदीसाठी पण आहे ना चुरी. हा, टी व्ही नाही बघायचा. टी व्ही बघितल्यावर मोठे बाबा काय करतात? फटके देतात. टी व्ही नाही बघायचो ना. तर सकाळपासून मला आत्ता वेळ मिळालेला आहे. तर आता मी चाललेली आहे खालती. आमच्या इथे गणपती बाप्पा आहेत, तर त्यांच्यासाठी फूल, नारळ ते सगळं गोष्ट आणायला चाललेली आहे. काल लक्षात नाही आलं, वेळ पण नाही मिळाला, नाही तर इव्हनिंगलाच आणून ठेवलं असं. पेढे वगैरे ते आणायला चालली आणि थोडेफार संध्याकाळसाठी भाजी आणायची आहेत. सो पप्पा नाही आहेत तर ड्युटी थोडीफार, तर भाजी बिजी ते पण आणते. तर चला मग. सो नितिकाला प्रॉमिस केलंय मी पुस्तक घेऊन येते ते तिला. नाही का?
हो, फिफ्टीची किती लिही?
कोणतं कुठलं पाहिजे त्यांना?
कुठलीही चालेल जी भाजी तुझ्याकडे ताजी आहे म्हणून तू जास्त विकते महाग.
मी कशाला मागे ऐकू? मी उलट कमी इकन.
मग
मी कालचा ना आजचा माल नाही इकत. म्हणून चालीस.
मेथी कशी जोडी? बाबा बाबा.
बाबा नाही बाबा.
आणि ही द्या, ही दोन द्या. ही दहा आहे ना?
हाँ, दहा रुपये.
हा, ती द्या. थोडी फुलं पण टाका.
बीस का आएगा, पच्चीस दिलाएंगे. बीस का, बीस रुपए का पच्चीस दिलाएंगे.
ज्ञानाच्या पोनीजला ना मी नॉर्मली हे असं लावते. सो हे मिक्स हे वाला घेतलेलं आहे मी असं, आणि हे मला पण यूज करता येईल. आणि क्यूट असं बटरफ्लाय वाला पण होता. ठीक आहे. त्यांना बाहेर पडलं की असं होतं. ज्ञानाला ॲक्च्युली काल रात्रीपासनं, काल नाही मला वाटतं परवापासनं एकच माळ घालतीये, तर तिला एक माळ सुद्धा घेतली. काहीतरी वेगळंच भूत चढलंय, गळ्यातलं घालते, माळ घालतीये. सो ते सुद्धा तिला मी थोडं एक वेगळं पिंक कलरमध्ये घेतलेलं आहे. आत्ता नवरात्रीमध्ये आम्ही पूजन केलेली ना, तेव्हा त्यांना ते मोत्याची माळा घेतलेल्या, तर ती रोज ते काढते आणि घालते. तर मग ते घेतलं. आणि बाहेर पडल्यावरती काही ना काही काही ना काही छोट्या छोट्या चुटूर पुटूर गोष्टी होतातच. तर फक्त पेढे घ्यायचं आणि घरी जायचंय.
क्या हुआ? हा, पण तिला बोलून गेलेली ना, तर गाडी जशी आली तशी ती इथे आली. क्या हुआ नितिका? ये लो कलर करने का, आओ आओ, इसमें कलर करने का क्रेयॉन से अच्छे से दिखाओ कैसे करने का, दिखाती हूँ, रुको। करने दो, करने दो, अच्छे से करो. हा? काय करते नानू तू? हा, आणि दाखवू काय घातलंय गळ्यात, दाखवू काय घातलंय. आवडलं तुला? तुझ्यासाठी मी सरप्राईज आणले, देते थांब.
मिव
उघडते नाही.
मिव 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 मिव. तू रोज रोज कुठून आणते का हे? हे नवीन नवीन कुठून आणते गळ्यातलं घालायला?
कोणी आणलं नानू?
कोणी आणलं गळ्यातलं तुला? बाबाने म्हणते मालकीने. मी करतो बंद. बरं तू कर, चल. हम्म, कर. हा, गुड गर्ल.
सगळे अनइवन झाले ना खूप. दीपा वरती घेऊन या.
आणि आज आहे संकष्टी, तर फाल्गुनीने छान असं मंदिर डेकोरेशन केलेलं आहे घरात. आणि हे बिना संकष्टीचा आमच्या इथे पसारा असा करून ठेवतात त्या पोरी. ना ग? ए दिदा कुठे गेली? मामाकडे. आणि मोठी आई? मोठी आई का? आणि तू कोण आहे आईच्या?
बाबू.
आईचं कोण आहे? आईचं
बाबू.
आईचं कोण आहे?
बाबू.
आणि बाबाचं कोण आहे?
बाबू म्हणते.
कुकी. आणि आजीचं कोण आहे? आजीचं आजीची कोण आहे?
अभि बटाट्याची देऊ खिचडी.
हा, उपवास असल्यामुळे आज बटाट्याची खिचडी आणि सगळ्या गोष्टी.
वरी इथं ठेवायला घेतलं पण मी मला वेळ झाला.
हम्म, चालेल, ओके.
सध्या हे देते, मग तुला ते वरीचं देते.
येस. दीपा खाते तू पण? खाते का ग? असं नाही करायचं असतं.
हे शोपला आवडलं का?
बघू काय, मला पण दाखव. अरे वा, कसं आहे, आवडलं तुला?
दिदाला पण सेम आणले. हा, हे तुझे, दिदाच्या वेगळे. ते हे आम्ही त्यांना कन्यापूजनच्या वेळेस दिलेलं. कालपासून कंटिन्यूस घालती झोपेत पण. दीपा काल रात्री उठली, आई माझं गळ्यातलं. आता नवीन, आता जुनं फेकून.
नवीन पाहिजे का आता?
तर हे आहे माझं लंच, वरीचं भात. मी थोडंसं खिचडीसारखं बनवते कारण मला ते आवडतं, आणि दही. आणि आज
आणि हे आहे आमचं बिग बॉस. आज फायनल आहे, बिग बॉस फिनाले आहे. मी कधीच बिग बॉस बघत नाही, पण प्रणित मोरे गेलाय म्हणून मला अं, असं बघायचं वाटलं.
आता फिनाले आता आज मला संध्याकाळी आहे ना.
आज आहे फिनाले. मी फिनाले नाही बघत आहे, मी कालचा एपिसोड बघतोय, पण फिनाले आज आहे. सो प्रणित गेलाय म्हणून मी हे सगळं बघतोय.
गेला म्हणजे तो गेला.
टॉप फाय मध्ये आहे.
अच्छा, मला वाटतं आउट आहे.
आणि प्रणित मोरेचे मी ऑलरेडी यूट्यूबवर व्हिडिओज बघतो, त्यामुळे मी इकडे पण बघितलं. आणि अरमान मलिक माझा फेवरेट सिंगर आहे, त्यामुळे मी हे दोघांमुळे बघतोय. आणि आज फायनली दोघे पण टॉप फायमध्ये आहेत. आणि अं, मला वाटतं प्रणित विनर होईल मे बी. प्रणित और तानिया दोघांपैकी एक कोणतरी होईल. Hope for the best.
मी तर काही फॉलो नाही करत हे. मीन्स मी माझं मस्त आहे की हे एन्जॉय करते. तर मी हे खिचडीसारखं बनवलेलं, मला तसंच आवडतो. जशी आपण खिचडी साबुदाण्याची बनवते तसंच शेंगदाण्याचा कूट, जिरं, मिरची, मीठ. आणि ते मॅडमचं काही वेगळंच चाललंय, सॉक्स घातले. तर आता मी जेवणाची तयारी चालू करते आहे. इथे भरपूर सारं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि संकष्टी म्हटलं की मोदक तर पाहिजेच, तर मोदकची तयारी करायला घेतली आणि गूळ थोडंफार किसून घ्यायला घेतलेलं आहे. तर मी बोलली पहिले चव बनवून ठेवते आणि मग नंतर जेवणाच्या मागे लागते. आता ॲक्च्युली वाजले आहेत, दिसते का नाही माहिती नाही, साडेचार वाजलेले आहेत. लवकरच, because आमच्या इथे उपवासाचं बोललं तर सात वाजल्यापासून सगळ्यांना भूक लागायला लागते आणि मोदकचं जेवण म्हटलं की फुल टाईम जातो. परत ज्ञाना झोपलेली आहे, ती उठली की मग थोडा टाईम हे होऊन जाईल. पण चला जेवढं होतं तेवढं पटापट करूया. तर चला मग पहिले चव बनवायला चालू करूया.
यात ॲड ऑन होत आहे थोडंसं गच्चीपूड, ड्रायफ्रूट्स आणि मग नंतर खोबरं ॲड करायचं. हे असंच होतं, फ्रीजमधून काढलं ना की मला काढता ओपनच मस्त टाईट. सो ड्रायफ्रूट्स ना ऑलरेडी क्रश करून ठेवलेले आहे, फक्त ते मी परत त्याला ॲड करते. आणि आता जाणार आहे आपला खोबरं.
अभी मुझे थोड़ा डर लग रहा है. बस मैं इतना जानती हूँ कि मुझे हारना नहीं. वो किसे भेजेंगे देखते हैं. अरे इसे कैसे भेजेंगे? उसको तो कोई जूडो वाला है.
बेसबॉल में मेरा स्लोगन भी इसका टाइटल है, इस वजह से मुझे अपनी दौड़ पर पूरा भरोसा है और इसी वजह से मेरी टीम ने भी मुझे चुना।
मैं हमेशा से कम हिस्से वाली दौड़ में काफी अच्छी रही हूँ, इसीलिए मैंने उन्हें कभी नहीं भेजा है.
ये तो भारत के लिए अच्छा है। बहुत अच्छा है। मैं थोड़ी सी लेकर परेशान हूँ और मेरी असली चिंता मंगोलिया के लोगों के लिए थी, क्योंकि ठंड में कागज में स्टेमिना बहुत आपका सही है, बढ़िया। फिजिकल एशिया जरूरी फायदा पाने के लिए ये खेल मैनुअल ट्रेडमिल रिले अब शुरू होने वाला है।
मैं गांव में पला बड़ा हूँ, तो घोड़े चलाना, पहाड़ों और जंगलों पर चढ़ना, चोटियों तक दौड़ना, ये मेरे लिए आम बात थी, इसलिए मेरा अनुभव तो था।
मैंने अपने मन में ये ठान लिया है कि मैं अपनी टीम के लिए अपनी हदों से आगे बढ़ूंगा।
मैं अपनी पूरी जान लगा दूंगा ताकि टीम को आगे बढ़ा सकूं।
शुरू करो।
ठीक है, आराम से आराम से।
तर ऑलमोस्ट जेवण झालं आहे, वरण झालं आहे, भाज्या झाल्या, भात राहिला आणि पापड राहिले. पण त्याच्या आधी आपण मोदकची तयारी करूया. आणि आमची मॅडम उठल्यात आणि it's okay. चला तर आता फायनली दीपाली आणि दीपा पापड तळते. इथे भात घालत ठेवलेलं आहे, बाकी तिथे मोदकांचं झालेलं आहे आणि भाज्या वरण वगैरे सगळं काही रेडी आहे. सो आता बरं दीपाली हवी करायला. झाली का झोप दीपा? <laughs> दीपा बोलते ताई मटर मेली वापरला भाजी कापल्या सगळ्या, मिक्स भाजी बनवली ना दीपा म्हणून. चला मोदक बनवायला मग दीपा मदत कर. दीपाला शिकवायचं आहे ना दीपा, मग शिकणार ना. चला आम्ही कधीपासून वाट बघतोय दिदा यायची, दिदा काय अजून आली नाहीये. Let's see कधी येते. नानू पण चार वेळा पण चार वेळा उठली, पण थँकफुली आज झोपली आहे. असं बाजूला मला झोप झोप नाही केलेलं आहे म्हणून थोडेफार कामं झालेली आहेत. आता फक्त मोदकवालं बाकी आहे आणि पापड तर आता दीपा तळून घेते. आणि दीपा फक्त भाजीमध्ये या कोथिंबीर आहे ना ह्याच्यात टाकली आहे मी वरणात. चलो
कोण आला, कोण आला, कोण लपतो पोलगा कोणाच्या आलाय, कोण आला? दिदी, दिदा आला, माझा दिदा आला, माझा दिदा आला. बाबा एक दीड वर्षांनी आलेली आहे, एक दीड वर्षांनी आलेली आहे आमची दिदा, एक दीड वर्षांनी आलेली आहे. दिदा कुठे गेली होती? मामाकडे गेलेली? हा दिदा, तिची चाचूला लवकर लवकर.
तू येत होती नाही ना?
गुड गर्ल,
अरे माझे
बाबा येतात, बाबा येणार आहेत आता.
चला आता कोण भेटणार आहे?
कोण
कोण भेटणार आहे? कोण भेटणार आहे? म्याव म्याव.
झोपली.
झोपली आहे का म्याव?
झोपली करेल दिदा आल्यावर. आले दिदा, कशी आहे तू? हं? झोपली का म्हणजे अजून उठली नाही, दुपारची झोपली.
मला वाटलं ह्या टायमाला आता
दीदा याची अचानक वर नाही करायचे ड्रेस.
अरे दिदा, तू ओळखते का मला?
ये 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 इकडे ये, इकडे ये, इकडे ये माझे टुटू टुटू.
तू ओळखते का?
कुठे गेलेली तू? हा, अक्षय मामाकडे गेलेली? हा, अक्षय मामाकडे गेलेली? मग कुठे गेलेली? तिला उठवली तिला.
मी नाही उठून येऊन जाऊन डायरेक्ट झटकन दरवाजा उघडला.
मला मला लक्षातच नाही ते झोपली. मी जाऊन डायरेक्ट दरवाजा उघडला.
ये ये माझी नानू.
ए कोण आलंय बघ,
आजी
ए कोण आलंय बघ, ए बघ,
ए महिन्यानंतर आल्यावरती माणूस विसरणार नाही. ज्ञानू बोलते आजी आली.
ए नानू कोण आलंय बघ, कोण आहे, कोण आहे दिदा, कोण आहे,
अरे दिदा,
माझी शिवना मला बापरे, बाळबीळ घालून का
कोण आहे दिदा?
मग बाबा नवीन रोज नवीन मेकअप.
आम्हाला रोज बाबा मेकअप लागते. तानिया मित्तल आहेत आम्ही.
म्हणजे
ए कोण आलंय बघ, हे बघ कोण आहे.
होय दिदा, तू कशी भोग करणार होती का ज्ञानू?
दोन दिवसापासून वॉक करायची प्रॅक्टिस चालू आहे आमची. ए कोण आलं बघितलं का तू?
ती पाक झालं असेल तर ते.
कुकू
अय दिदा इकडे ये. ज्ञानू तू भॉक करणार होती ना, दिदाने भॉक केला.
वॉक कर, वॉक कर. दोन दिवसापासून प्रॅक्टिस चालू.
मागवते हा.
दिदा तुझं चालू करायला लागेल.
दीपा, इथे वरच ठेव, नंतर भरू.
येतं का ग तुला?
त्याला एक थोडं सुकवायला.
हे कोणाचं आहे पिंक कलर? पिंक कलर आहे. आणि दिदाचा कोणता कलर आहे?
हे पण घे दीपा.
दिदाचा कोणता कलर आहे?
तो हुरडा पण आणलेला काल. मी बोलली काल आणलाय तो पानं थोडीशी सुकली. इथेच बनव आमच्या इथे.
नाहीच आमच्या इथे तेव्हा बोलते.
अरे काकडी पण आणलं.
दीपा,
हे गरमच आहे.
वरण आत्ताच केलं मी गरम.
आणि आजच्या जेवणात आहे अं, पालक भजी, मेथीची भाजी, अं, हे मिक्स व्हेज, डाळ भात, पापड, शेवगं, मोदक. आणि आम्हाला उपवास असल्यामुळे आम्ही बसलोत, पाहुणे इकडे बसतात, दादा इकडे बसले.
अरे अच्छा बाबू,
नाही ना, उपवास असल्यावर बाबा खतरनाक काम.
ती नायसा बोलते ना सीमाजी म्हणून पण.
काय काय
ओ कल्पना.
आजीचा काय? आबाचा शिवाजी आणि आजीचा आणि आजीचा
विसरली काय? खिचडी झाली,
आजीचा आऊ कल्पना.
खिचडी झाली, खिचडी झाली का?
हा, रात्रीचे वाजले दीड आणि या पोरीना काय झोपाया आहेत.
अगं बस.
ओ ओ, कॅसेट काय संपणार नाही आज.
शिवाजी. नाही, बस बस, उद्या.
हा, तुला पण दाखवतो काय. हा,
चालतं ना. आता उद्या उद्या.
ही बघ कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
सावीचं पण तासभर नाही.
अरे रात्री हेच बडबड वाटत.
आता दोन दिवस नाही रडली, दोन दिवस.
बस बस बस.
बस बस बस.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI.